आता पुणेकरांची चिंता वाढवणारी बातमी, कारण पुण्यामध्ये डेंग्यूचे 389 संशयित रुग्ण हे आढळून आलेले आहेत. तर शहरामध्ये चिकनगुनिया आणि झिकाच्या रुग्णसंख्येत सुद्धा वाढ होताना पाहायला मिळते. पुण्यामध्ये झिका रुग्णांची संख्या सध्या 37 वर पोहोचली आहे. त्यामुळे महापालिकेकडून पुणेकरांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून डेंग्यूची लक्षणं समजून घेऊया. थंडी, ताप येऊ शकतो, डोकं दुखू शकतं, अंगदुखी सुद्धा होऊ शकते, हाडं आणि सांध्यांमध्ये वेदनाही जाणवते, मळमळीचा त्रासही होऊ शकतो, अंगावर सूज आणि चट्टे येणं ही लक्षणं डेंग्यूची आहेत. तर डेंग्यूपासून बचाव करण्यासाठी उपायही जाणून घेऊया. डेंग्यूच्या अळ्या स्वच्छ पाण्यामध्ये तयार होतात. अनावश्यक पाणी साचू देऊ नका. उन्हाळ्या कूलर, कुंड्या, जुन्या टायरांमध्ये सुद्धा पाणी साचू देऊ नका. घर आणि आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ ठेवणं आवश्यक आहे. घरांच्या खिडक्यांना जाळ्या लावा.